स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता नागपूर महानगरपालिकेने 4 प्रभागाची रचना केली. या प्रभाग रचनेत ज्या नागरिकांना आक्षेप होता त्या प्रभाग रचनेवरील हरकतीची सुनावणी आज सिव्हिल लाईन्स येथील मनपा कार्यालयात पार पडली. या प्रभाग रचनेवरील हरकतीच्या सुनावणी मध्य प्रभाग हा 4चा असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक ही निवडणूक लढू शकत नाही, तरी प्रभाग हा 2 किंवा 3चा करण्यात यावा. प्रभाग रचना करताना सत्ताधाऱ्यांनी विशिष्ट पक्षाला व समाजाला फायदा होण्याकरिता अशा प्रकारची प्रभाग रचना केली आहे. तरी निवडणूक आयोगाने हरकती केल्यानंतर प्रभाग रचनेत फेरबदल करावे, अन्यथा न्यायालयीन मार्गाने आम्ही लढाई लढू, असे मत अनेक इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केले.
नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं पडघम सुरू झालेलं आहे. आपण बघताय की महानगरपालिकेच्या रचना झाल्यानंतर त्यावर काही प्रमाणात आक्षेप नोंदविला गेलेला आहे. मी सुद्धा माझ्या प्रभाग क्रमांक 28च्या हद्दीच्या संदर्भात आक्षेप नोंदविलेला आहे. मी 2 आक्षेप या प्रभाग रचनेवर नोंदवले आहे. त्यातला पहिला आक्षेप माझा जो प्रभाग 26चा जो ऑरेंज नगरचा जो एक भाग आहे, जो नव्याने माझ्या प्रभागाला जोडण्यात आलेला आहे, तो भाग माझ्या भागात जोडण्यात येऊ नये हा माझा आक्षेप होता. कारण तो 2 विधानसभा क्षेत्राचा भाग आहे आणि तो पूर्व नागपूर विधानसभेचा भाग, पूर्व नागपूरचा भाग दक्षिण नागपूरच्या भागात जोडलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय की त्या भागातल्या लोकांना, त्या 200 घराच्या लोकांना उद्या सुखसोयी पुरविण्याच्या दृष्टीने अडचण होऊ नये म्हणून तो जो भाग एक्झिस्टिंग प्रभाग 26चा आहे तो प्रभाग 26 मध्येच राहावा असा आक्षेप आहे. दुसरा आक्षेप माझा जो ग्रामीणमधला जो भाग आहे, जो महानगरपालिकेत जोडलेला आहे, डॉक्टर विनोद भिसे यांचा दवाखाना आणि पांडे कॉम्प्लेक्स म्हणून एक जो भाग आहे, जो ग्रामीणचा भाग महानगरपालिकेच्या हद्दीत जोडलेला आहे. नियमानुसार महानगरपालिकेच्या हद्दीत ग्रामीणचा भाग जोडता येत नाही, तरी पण तो भाग जोडण्यात आलेला आहे. ते दोनही आक्षेप मी प्रशासनासमोर मांडलेले आहे. निश्चितच सुनावणी दरम्यान मी माझी योग्य बाजू मांडून प्रशासनाला त्या दोन्ही बाजू पटवून देईल आणि ते दोनही आक्षेप मंजूर करून घेईल.
आक्षेप मंजूर नाही झाला तर?
आक्षेप मंजूर प्रशासनाला करावाच लागेल, कारण ही प्रशासनाने केलेली घोडचूक आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ग्रामीणची बाउंड्री घेता येत नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जो मोठा रस्ता आहे त्या रस्त्याची क्रायटेरिया आहे, कुठलाही प्रभागाचं फॉर्मेशन करत असताना मोठा रस्ता, नाला, मौजा, शिव या सर्व गोष्टीचं प्रशासनाने त्या गोष्टीचा त्यात समावेश करावा लागतो. त्यामुळे त्या सर्व अंतर्भूत करून त्या बाबीचा विचार करणं प्रशासनाला गरजेचं आहे. या सर्व बाबी प्रशासनाला समजावून सांगितल्यानंतर निश्चितच प्रशासन यावर कारवाई करणार.
पाऊल काय आहे?
पुढचं पाऊल मला असं वाटतं की जर प्रशासनाने या संदर्भात पाऊल घेतलं नाही तर त्या संदर्भात सर्वांशी चर्चा करून उद्या न्यायालयात जायचं की त्या संदर्भात अजून काही भूमिका घ्यायची, या संदर्भाने आम्ही पक्षाशी चर्चा करून निर्णय घेऊ.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 2017च्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेस जे प्रभागाची रचना केली ती अतिशय चुकीच्या पद्धतीने केली. परंतु ह्यावेळेस आता 8 वर्षाच्या नंतर जेव्हा इलेक्शन होत आहे तर त्यावेळेस प्रशासनाने ज्या केलेल्या चुका आहेत त्या दुरुस्त केल्या नाही. समजा उदाहरणार्थ प्रभाग 23 आहे, प्रभाग 23 मध्ये जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या बरोबर आहे, नॅचरल बाउंड्रीज बरोबर आहे, परंतु यांनी विशिष्ट पक्षाला फायदा पोहोचावा, फायदा व्हावा, विशिष्ट समाजाचे लोक अलीकडे यावे, कुठल्या विशिष्ट समाजाचे लोक दुसरीकडे जावे, त्याचा फायदा यांना व्हावा, अशा दृष्टिकोनातून नॅचरल बाउंड्रीज ज्या आहेत त्या नॅचरल बाउंड्रीजचा कुठेही म्हणजे त्यांनी उल्लंघन केलं. आणि एवढ्या सगळ्या मोठ्या चुका असल्याने दोन झोनमध्ये एक प्रभाग दोन झोनमध्ये वाटला गेला. प्रभाग 23चे काही लोक नेहरू नगर झोनमध्ये टाकले, उलट प्रभाग 26 किंवा 27 मध्ये जे येणारे लोक आहेत ते अलीकडे या लकडगंज झोनमध्ये घेण्यात आले. म्हणजे प्रशासन काम करते की काय करते हे आक्षेप नोंदवण्याचे काम आहेत की फक्त निव्वळ देखावा आहे हेच काय कळत नाही. 8-8 वर्षामध्ये जर लक्षात येत नाही तर प्रशासन करते काय?
मी सुबोध साखरे, सामाजिक कार्यकर्ता, नागपूर शहर, उत्तर नागपूर महासचिव, बहुजन समाज पार्टी. प्रभाग क्रमांक 7च्या भौगोलिक दृष्टिकोनातून हेमू कॉलनी, महात्मा गांधी शाळा तसेच मठमोहल्ला, इंदोरा ITI हा जो भाग आहे मुख्य रस्त्याला विभागलेला आहे. म्हणजे इंदोरापासून गेला तर ते डावा बाजूला आहे, उजव्या बाजूला आहे Mayanagar, Laghutan colony, model town, Punjabi line. परंतु मुख्य रस्त्याला जो भाग विभागला आहे तो एका विशिष्ट पक्षाला, विशिष्ट उमेदवाराला लाभ पोहोचवण्यासाठी हा तुकडा जोडलेला आहे. आपण पाहू शकता हा जो भाग आहे प्रभाग 9 मध्ये पाहिजे, हा प्रभाग 7 मध्ये टाकलेला आहे. कारण की सत्ताधारी पक्ष 15 वर्षापासून आहे, ते आपल्या हिशोबाने प्रभाग रचना करतात व विशिष्ट उमेदवार व विशिष्ट पक्षाला म्हणजे स्वतःच्या पक्षाला ते लाभ पोहोचवतात. माझी एक मागणी आहे की हा तुकडा मागील 8 वर्षापासून काही तिथे विकासाचे काम झालेले नाही, गटार, नाली, रस्ते बनलेले नाही व लोकांना नगरसेवक कोण आहे माहीत नाही, की प्रभाग 9 मध्ये आहे की मी प्रभाग 7 मध्ये आहे माहीत नाही, मंगळवारी झोनमध्ये आहे की आशीनगर झोनमध्ये आहे हे लोकांना आता अद्याही कळलं नाही. माझी मागणी आहे की हा प्रभाग 9 7 मध्ये असलेला पट्टा प्रभाग 9 मध्ये टाकावा व लोकांना सुख सुविधा होण्यास ते गरजेचे आहे. कारण की जनता मालक आहे न जनता टॅक्स भरते. एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी प्रतीक बावनकर, प्रभाग क्रमांक 26 मधून दर्शन कॉलनीला माझं राहणं आहे. दर्शन कॉलनीवर आपण ऑब्जेक्शन घेतला आहे. याच्या पहिले ही दर्शन कॉलनी 2007मध्ये, 2012मध्ये ही दर्शन कॉलनी प्रभाग क्रमांक 27ला जोडल्या गेलेली होती. त्यानंतर प्रभाग रचना 3ची आली 22मध्ये. या 3च्या रचनेनुसार सुद्धा दर्शन कॉलनी हा भाग 27मध्ये जोडला गेलेला होता. पण आता हा भाग पुन्हा पुनर्वृत्ती जेव्हा 17मध्ये यांनी प्रभागची कापणी केली होती त्यानुसार 26मध्ये जॉईन करण्यात आली होती. पण 26मध्ये नसून हा भाग 27मध्ये येतो. आणि तिन्ही याच्या पहिलेचे कोणतेही इलेक्शन पकडा, 17चे इलेक्शन सोडता बाकीचे कोणतेही इलेक्शन सोडले तरी दर्शन कॉलनी हा भाग 27मध्येच येतो. आणि नियम काय म्हणतो की नियम म्हणतो की मोठा रस्ता असेल, 24 मीटरचा मोठा रोड असेल, मोठा नाला असेल किंवा एखादा पूल जात असेल, आता तिथून पूल सुद्धा नवीन गेलेला आहे, 272 करोड रुपयाचा पूल तिथून गेलेला आहे, तर त्याच्या पलीकडचा एरिया हा दुसऱ्या प्रभागाला जॉईन करण्यात यावा. यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रभागाच्या बाउंड्र्या एक्सटेंड करत आहे. माझं म्हणणं आहे प्रभाग 26चीच तुम्हाला बाउंड्री एक्सटेंड करायची आहे तर बाउंड्री एक्सटेंड करताना प्रभाग 26ला ग्रामीणचा भाग लागून आहे. ग्रामीणचा भाग यावेळेस महानगरपालिकेने अधिकृत केलेला आहे काही काही भाग, तर यांनी 26ची बाउंड्री तिकडे वाढवावी, न की इकडे शहरामध्ये वाढवावी. माझं एवढंच म्हणणं आहे. त्यानुसार हा जो नियम आहे याच्यात सांगितलं आहे की 26 प्रमाणे इथे दिलं आहे की मोठे नाले रस्ते याच्याप्रमाणे प्रभाग 26मध्ये जोडण्यात यावा. आणि जेवढेही नगरसेवक झाले प्रभाग क्रमांक 26मध्ये ते चारही नगरसेवक रोडाच्या पलीकडले होते. त्यांनी कधीही आमच्या दर्शन कॉलनीमध्ये कधीही येऊन बघितलं नाही, ना कधी व्हिजिट काढली, ना कधी कोरोनासारख्या दुर्गम काळात सुद्धा यांची एकही पैशाची मदत किंवा एकही कामं यांनी प्रभाग क्रमांक 26 मधल्या दर्शन कॉलनी एरियाला केलेले नाही आणि पूर्णपणे हा एरिया वागळण्यात आला त्यांच्याकडून. त्यानुसार मी एवढंच बोलतो की हा 26चा एरिया 27मध्ये टाकण्यात यावा. धन्यवाद.
प्रभाग 10 आणि 11शी संबंधित ऑब्जेक्शन आहे, माझा आक्षेप आहे, ज्यामध्ये प्रभाग 10मध्ये भौगोलिकदृष्ट्या विकासाच्या दृष्टिकोनातून, मनपाच्या दृष्टिकोनातून, लोकशाहीच्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आणि भौगोलिक एरियाच्या दृष्टिकोनातून प्रभाग 11 हा 10पेक्षा मोठा आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पिवळे नदीची नॅचरल बाउंड्री असून सुद्धा विकास हा प्रभाग 10च्या एरिया असल्यामुळे, पण तो 11मध्ये टाकला असल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत त्रास त्या Ingole layout, Srinagar, Dhore layout, Sant Dnyaneshwar colony, Ratannagar या लोकांना, लहानुजी नगर या लोकांना होतो आणि असा अन्यायकारक प्रभाग 11शी जोडलेला आहे तो तेथील नागरिकावर अन्याय आहे. आणि म्हणून ती मागणी आहे की तो हा भाग Ingole layout, Srinagar, Dhore layout, Lahanojinagar, Ratannagar, Sant Dnyaneshwar colony हा भाग 10शी जोडण्यात यावा.
सुनील बाबूरावजी पडोळे, प्रभाग नंबर 22.
यामध्ये पहिल्यांदा रेल्वे आणि नदी नाले याच्या हिशोबाने वाढ काढत होते, त्या हिशोबाने याच्या अगोदर होते. यावेळेस रोडवरून आलेले आहे, त्याकरता त्या प्रभागामध्ये शहीद चौक ते दानाधन चौक हा सरळ पट्टा दिलेला आहे, तो रेल्वेद्वारे करण्यात यावा.
माझं नाव कृष्णा एनपेड्डीवार, माजी नगरसेवक, मध्य नागपूर प्रभाग 22 हा जो काही भाग दक्षिणमध्ये घेतला आणि काही भाग पूर्वमध्ये घेतला, कारण 2017चा जो वार्ड 4 वार्डाचा प्रभाग केला तो चुकीचा होता, परंतु तो केला तर आजही जो प्रभाग 4 आहे तो चुकीचा होत आहे, कारण 3 वार्डाची बाउंड्री मध्य नागपूरमध्ये होती, तर ती असताना सुद्धा 4 वार्डाची करण्याची गरज नाही. त्यामुळे 4 नगरसेवक असताना मागच्या अनुभव जो आहे लोकांना की 4 नगरसेवक असताना कोणी कामं करत नव्हते, कधी येत नव्हते, जात नव्हते, पाहत नव्हते, आणि तरी पण 4 वार्डाचा प्रभाग चुकीचा असं नागरिकांचं म्हणणं आहे. कारण आम्ही फिरतो तेव्हा नागरिक स्वतः म्हणतात. आमची तुम्हाला विनंती आहे की आपण जर फिरले 4 नगरसेवक असताना कसं काम झालं याची जर माहिती आपण घेतली तर लोक स्वतः तुम्हाला सांगू शकतात. परंतु आज परिस्थिती अशी आहे का 3 वार्ड 2 वार्ड प्रभाग असताना या सरकारला 4 वार्ड करण्याची गरज काय आहे? आणि 4 वार्ड म्हणजे जसं आता आमचा 22 69,000 69,000चा प्रभाग आणि पूर्वमध्ये काही भाग टाकला, काही दक्षिणमध्ये टाकला, आणि अशा प्रकारचे चुकीचं धोरण या सरकारने केलेलं आहे.